काल एकमेकांसोबत भांडले आणि आज सोबत एकत्र हिंडले असं जर कुणाला म्हणायचं असेल तर कोल्हापुरातल्या या दृश्यांकडे पाहून कुणी म्हटलं तर आश्चर्य वाटून घेऊ नये. कट्टर विरोधक जेव्हा एकत्र येतात तेव्हा कोल्हापुरातल्या भाषेतच तुम्हाला नादच खुळा असं म्हणायला वाव मिळतो. कोल्हापुरातल्या राजकारणातले दिग्गज, एकेकाळचे विरोधक एकाच रथात बसले, एकत्र प्रवास केला आणि एक गोष्ट अधोरेखित झाली, ती म्हणजे राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा मित्र नसतो आणि कायमचा शत्रूही नसतो. dhananjay mahadik, sanjay mandalik आणि कोल्हापूरचे पालकमंत्री hasan mushrif हे गडहिंग्लजमध्ये एकत्र दिसले. यावेळी त्यांनी एकाच रथातून प्रवास केला, तसंच विविध विकास कामांचं उद्घाटन केलं. पण एकेकाळी याच नेत्यांनी एकमेकांविरोधात कडाडून टीका केली होती.
शंभर टक्के सामोरं जाणार आहे. शिवसेनेच्या वतीनंच मी सामोरं जाणार आहे. आणि वावड्या कोण उडवतात याबद्दल मला सांगता येत नाही, कारण बारामतीचे ज्योतिषी कोल्हापुरात भरपूर येत होते जुन्या काळात.
तिथं द्वेषाचं राजकारण होत नाही. चांगला काम करणारा खासदार, चालणं चांगलं बोलणारा खासदार, प्रेझेंटेशन असणारा खासदार, मांडणी करणारा खासदार म्हणून माझी तिथं ओळख निर्माण केली होती.
दोन हजार एकोणीस मध्ये काय घडलं? शिवसेना sanjay mandalik सात लाख एकोणपन्नास हजार शहाऐंशी मतांनी जिंकले, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून dhananjay mahadik चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे सतरा मतांनी पराभूत झाले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या संजय मंडलिकांनी जवळपास तीन लाखांपेक्षा जास्तीची लीड घेत राष्ट्रवादीच्या धनंजय महाडिकांना पराभूत केलं होतं. सध्या महाडिक राज्यसभेत खासदार आहेत, त्यामुळे कोल्हापूरच्या जागेवर ज्या महाडिकांनी दोन हजार एकोणीस मध्ये मंडलिकांविरोधात प्रचार केला ते यंदा मात्र हम साथ साथ है असं किमान या दृश्यांमधून सांगण्याचा प्रयत्न झालाय. आता रथातून प्रवास झाला असला तरी तीन महिन्यांपूर्वी मुश्रीफ आणि महाडिकांची बुलेट राईड ही चर्चेत राहिली होती. आता दोन्ही व्हिडिओनं कोल्हापुरात चर्चा रंगली. लोकसभेसाठी कुणाला संधी मिळणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली आहे. कोल्हापूरचे तिन्ही दिग्गजांना एकत्र आणून भाजपला फायदा होईल का, कोल्हापूरची लोकसभेची जागा सेफ होईल का, हे पाहणं औत्सुक्याचं आहे. Bureau report, Saam T V news, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.